ShriSwamiSamarth. नमस्कार मंडळी, पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण भोलेनाथांचे, भोलेशंकरांची पूजा, उपवास करत असतो, कारण श्रावण हा महिना भोलेनाथांना प्रिय आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा जप करावा. तर हा जप का करावा, तसेच महामृत्युंजय मंत्राचा अर्थ काय आहे, या मंत्राचा जप केल्याने मनुष्याला कोणते फायदे होतात, तसेच या मंत्राचा जप करत असताना कोणत्या चुका करू नये, तर या सर्वांची माहिती तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सोबतच बेल घंटाही प्रेस करा. चला तर मग पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम पाहूया आपण हा महामृत्युंजय मंत्र कोणता आहे. तर ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षीयमामृता. तर हा महामृत्युंजय मंत्र आहे. तर या मंत्राचा जप केल्याने मनुष्याला कोणते फायदे होतात हे आपण आता याच्यापुढे जाणून घेऊयात. तर त्यापूर्वी महामृत्युंजय मंत्राचा अर्थ काय आहे ते सुद्धा जाणून घेऊयात. महामृत्युंजय मंत्र म्हणजे मृत्यूवर विजय मिळवणारा मंत्र आहे. महामृत्युंजय मंत्राला वेदांचे हृदय असं सुद्धा म्हटलं जातं. तर या मंत्रांचा उल्लेख ऋग्वेदापासून यजुर्वेदापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. शंकर महादेवाच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. या पवित्र ठिकाणी महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने मनातील इच्छेची पूर्ती होती असे म्हटले जाते. याचे कारण असे की त्र्यंबकेश्वर हे एक असे ठिकाण आहे, असे ज्योतिर्लिंग आहे की जिथे ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे एकाच ठिकाणी विराजमान आहेत. या तिन्ही शक्तींनी संपन्न अशा ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने त्वरित आपल्या मनातील इच्छांची पूर्ती होते. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप श्रावण कार्तिक महिन्यात सोमवारी आणि महाशिवरात्रीच्या दिवशी, श्रावणातील सोमवारी तसेच प्रत्येक सोमवारी सुद्धा या मंत्राचा जप करू शकता. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने अधिक लाभ मिळतो असं सुद्धा म्हटलं जातं. तर महामृत्युंजय मंत्राचा जप का केला पाहिजे, तर असं सांगितलं जातं, आनंदी आणि समाधानकारक आयुष्य जगण्यासाठी आपण आपल्या आयुष्यात चांगले विचार, देवाचे नामस्मरण आणि मंत्रजाप यांना प्राधान्य दिले पाहिजे, कारण यामुळे आपली मानसिक शक्ती वाढते आणि अर्थातच आपली मानसिक शक्ती जर चांगली असेल तर आपण निरोगी, शक्तिशाली आणि उत्साही आयुष्य जगू शकतो. आणि हे आयुष्य अनुभवण्यासाठी एक उपाय आहे, तो म्हणजे मंत्रजप. मंत्रजप केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटावर मात करता येते. आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये मंत्रांचे वर्णन अतिशय शक्तिशाली आणि चमत्कारी रीतीने केले आहे. महामृत्युंजय मंत्राचा अर्थ काय आहे? कोणत्याही मंत्राचा जप करताना त्याचा योग्य अर्थ समजून घेऊन पूर्ण भावनेने तो मंत्र उच्चारला गेला त्याचे उत्तम फळ आपल्याला मिळतेच. तर महामृत्युंजय मंत्राचा अर्थ काय आहे जाणून घेऊयात.
त्र्यंबकेचा अर्थ असा आहे, तीनही काळामध्ये एकसारखा राहणारा म्हणजेच भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ या तिन्ही काळामध्ये एकसारखा राहणारा परमेश्वर भगवान भोले शंकर हे आहेत. यजामहेचा अर्थ होतो देवाची स्तुती करणे. सुगंधिम म्हणजे जो शुद्ध आणि सुगंधित आहे. पुष्टिवर्धनम म्हणजे आयुष्य, बुद्धी आणि शक्ती वाढविणारा. उर्वारुकमिव बंधन मृत्युमोक्षी यमामृत म्हणजेच ज्याप्रमाणे खरबूज पिकल्यानंतर वेलीतून मुक्त होते आणि अमृताप्रमाणे मधुर होते, त्याचप्रमाणे आम्हाला देखील या आयुष्यात दीर्घायुष्याची प्राप्ती होऊ दे आणि या संसाररूपी वेलात पिकल्यानंतर जन्ममरणाच्या बंधनातून कायमची मुक्ती दे. तुझ्या चरणांचे अमृत पिऊन शरीराचा त्याग करून तुझ्यात एकरूप होऊन मोक्ष प्राप्ती होऊ दे, असा या महामृत्युंजय मंत्राचा अर्थ आहे. महामृत्युंजय मंत्राचा जप करण्याची पद्धत काय आहे किंवा कधी या मंत्राचा जप करावा? सोमवार हा दिवस शंकर महादेवांना अतिशय प्रिय आहे. तर यामुळे तुम्ही श्रावण सोमवारी, श्रावण महिन्यामध्ये, कार्तिक महिन्यामध्ये तुम्ही या महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. तसेच महाशिवरात्रीला सुद्धा तुम्ही या मंत्राचा जप चालू करू शकता. मांसाहार करून मंत्राचा जप करू नये. मंत्राचा जप करण्यासाठी शांत जागा निवडावी, म्हणजेच नामजप करताना आपले मन इकडे तिकडे भरकटणार नाही. महामृत्युंजय मंत्राचा जप करताना आपले तोंड पूर्व दिशेकडे असले पाहिजे. शिवलिंगाजवळ बसून जप करत असाल तर पाण्याने किंवा दुधाने अभिषेक करावा. मंत्र जप करताना त्याचा योग्य उच्चार करावा. रुद्राक्ष जपमाळेच्या साहाय्याने जप करायचा असेल तर 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास पहाटे 4 वाजता ब्रह्ममुहूर्तावर मंत्राचा जप करावा. सराव नसेल तर हळू आवाजात नामजप करावा. जप करताना कधीही आळस देऊ नये. आधीच्या दिवशी जपलेल्या मंत्रापेक्षा येत्या काळात कमी मंत्राचा जप करू नये. म्हणजे जर काल तुम्ही 10 वेळा मंत्र जप केला असेल तर दुसऱ्या दिवशी 10पेक्षा जास्त वेळा या मंत्राचा मंत्र जप करण्याचा प्रयत्न करावा. महामृत्युंजय मंत्र हा शंकर महादेवांना प्रसन्न करणारा मंत्र मानला जातो. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती मिळते, एवढेच नाही तर अकाली मृत्यूचे संकटसुद्धा टळते असं म्हटलं जातं. तर या मंत्राचा जप केल्याने आपल्याला रोगापासून मुक्ती मिळते आणि आपले आरोग्य निरोगी राहते. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने दीर्घ आजाराने पीडित व्यक्तींना नवीन आयुष्य प्राप्त होते. या मंत्राचा जप केल्याने कर्मशुद्ध होऊन दीर्घायुष्याने कीर्ती प्राप्त होते. या मंत्राचा 1.25 लाख वेळा जप केल्याने कोणतेही रोग आणि अशुभ ग्रहांचे अशुभ प्रभाव नाहीसे होऊ शकतात. या मंत्राचा जप केल्याने संकटे आणि शत्रूवर विजय मिळवला जाऊ शकतो.
तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप करत असताना कोणत्या चुका करू नयेत त्याचे काही नियम दिलेले आहेत, ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. तर हे महामृत्युंजय मंत्राचा जप कसा करावा, तर जमिनीवर बसून कधीही महामृत्युंजय मंत्राचा जप करू नये. नेहमी आसनावरती बसून या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप करण्यासाठी घरात किंवा मंदिरातील जागा निश्चित करावी. त्याच ठिकाणी बसून दररोज या मंत्राचा जप करावा. नेहमी पूर्व दिशेला तोंड करून या मंत्राचा जप करावा. मंत्र जप करत असताना मन एकाग्र ठेवावे. जोपर्यंत तुम्ही या मंत्राचा जप करत आहात तोपर्यंत कांदा, लसूण, मांसाहार चुकूनही करू नये. महामृत्युंजय मंत्राचा जप करताना लक्षात ठेवायचा आहे की त्याचा उच्चार नीट केला पाहिजे आणि या मंत्राच्या जपाची संख्या रोज वाढवावी, कमी करू नये. या मंत्राचा जप करताना नेहमी धूप आणि दिवा लावून मगच या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप करण्यासाठी नेहमी रुद्राक्षाची जपमाळ वापरावी. शिवपुराणामध्ये असे सांगितले आहे की महामृत्युंजय मंत्रामध्ये अकाली मृत्यू टाळण्याची क्षमता आहे. जर एखाद्याच्या हाताच्या रेषांमध्ये अकाली मृत्यूची शक्यता असेल तर त्याने दररोज महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. हा मंत्र तुमचं रक्षण करेल. जर एखाद्याच्या कुंडलीत गंभीर आजार किंवा अपघातामुळे मृत्यू होण्याची शक्यता असेल तर महामृत्युंजय मंत्राचा जप करून त्यावरही विजय आपल्याला मिळवता येऊ शकतो. तर थोडक्यात सांगायचं झालं तर भय दूर करण्यासाठी सुद्धा या मंत्राचा जप करतात. संपत्ती वाढवण्यासाठी सुद्धा या मंत्राचा जप केला जातो. तसेच गंभीर आजारातून बरे होण्यासाठी सुद्धा या मंत्राचा जप केला जातो. तर या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यामध्ये, या पवित्र श्रावण महिन्यामध्ये महामृत्युंजय मंत्राचा जप कसा करावा, त्याचा अर्थ काय आहे, तसेच जप केल्याने कोणते फायदे होतात, तर या मंत्राचा जप करत असताना कोणत्या चुका करू नयेत, या सर्वांची माहिती तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला नक्कीच एक लाईक करून, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून सोबतच बेल घंटाही ऑन करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.